आज मी इथे अंड्याचं गाठोडं बनवलेलं आहे. आपण नेहमी कपड्याचंच गाठोडं ऐकलं आहे, ते पण डोक्यावर घेतात आणि आता तर कोणाला गाठोडं म्हणजे काय ते कळत पण नाहीत. पण मी इथे अंड्याचं गाठोडं बनवलं, ते डोक्यावर नाही घ्यायचं आहे, आपल्याला खायचं आहे. अगदी टेस्टी अशी रेसिपी आहे. तर समोर ही रेसिपी बघूच या. त्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा, यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट तर नक्कीच करा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी एक परात घेतलेली आहे, त्यात एक बाऊल मैदा घेतलेला आहे, व्यवस्थित चाळून त्यात मी थोडंसं चवीपुरतं मीठ घालते आहे. बघा, थोडंच घालते चवीपुरतं, थोडंसं जिरं घालते आहे, तुम्ही ओवा पण घालू शकता. त्यानंतर थोडंसं तेल घालते आहे, मी गरम केलेलं नाही आहे मोहन, मी साधंच तेल घातलेलं आहे. आता याला मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असं, म्हणजे मैद्यामध्ये मीठ, तेल आणि जिरं हे व्यवस्थित मिक्स होऊन जाईल. चोळून घ्यायचं छान. त्यानंतर यात थोडं थोडं पाणी घालून घट्ट असं, जसं समोस्याचं आपण भिजवतो पातीचं, तसं घट्ट असं भिजवून घ्यायचं. मी पण याला थोडं थोडं पाणी घालून भिजवून घेते, कारण की एकदम घातलं तर पातळ होण्याची भीती असते, म्हणून मी अगदी थोडं थोडं घालून याला भिजवून घेते आहे. छान भिजवून घ्यायचं. बघा भिजलेलं आहे. याला मी दहा मिनटं रेस्ट करायसाठी ठेवते. तोपर्यंत आपल्याला गाठोड्यात भरायसाठी सारण बनवायचं आहे. तर आता इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यात मी दोन चमचे तेल घालते आहे. जास्त तेल आपल्याला लागत नाही, कारण की आपल्याला हे डीप फ्राय पण करायचे आहेत. तर यात मी थोडं तेल घातले आहे, दोन चमचे. आता मी यात घालणार बारीक चिरलेला कांदा, अगदी बारीक बारीक चिरा. तुमच्याकडे चॉपर असेल तर त्यातसुद्धा तुम्ही बारीक करू शकता. आता त्याचबरोबर इथे मी हिरवी मिरची घालते आहे. मी कांदे दोन मीडियम साईजचे घेतले होते, पाच सहा मिरच्या त्या पण अगदी बारीक बारीक चिरून घेतल्या आहे, या मी फ्राय करते आहे. जास्त एकदम कुक नाही करायचे आहे. त्याचबरोबर मी इथे गाजर घेतले आहे, दोन इंच गाजरचा तुकडा घेतलेला आहे, तो पण मी बारीक चिरून घातलेला आहे. यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घालू शकता. पत्तागोबी आहे, शिमला मिर्च आहे, माझ्याकडे जे अवेलेबल होतं ते मी इथे घातलेलं आहे. पण नक्की विश्वास करा, खूप टेस्टी झालेली आहे. माझ्याकडे उरलेत पण नाहीत, बनवता बरोबर संपलेत. आता यात घालते आहे टमाटर बारीक चिरलेला. टमाटर मी मीडियम साईजचे दोन टमाटर घेतले होते, त्याला पण मी बारीक चॉप केले आहेत. याला पण होऊ द्यायचं थोडं. चवीपुरतं मीठ, मीठ थोडं कमीच घाला, कारण की आपल्याला यात चाट मसालासुद्धा घालायचा आहे, त्यामुळे दोन्हीच्या अकॉर्डिंग व्यवस्थित घालायचं, म्हणजे समप्रमाण झालं पाहिजे.
आता इथे मी अंडे घेतले चार बॉइल्ड अंडे, त्याला मी अशा जाडसर चाळ किसणीनी किसून घेते आहे. बघा अशा प्रकारे मी किसून घेतलेला आहे. तर आता आपल्या भाज्या पण अर्ध्या शिजलेल्या आहेत. त्यात आता मी चाट मसाला घालते. मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं की चाट मसाला घालायचा आहे, त्यामुळे मीठ थोडं कमीच घालायचं. आता यात आपण जे किसून घेतले होते अंडे ते घालते आहे. बघा आता याला पण छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यात मी तिखट घातलेलं नाही आहे, तुम्ही तिखट पावडरसुद्धा घालू शकता. बस याला छान व्यवस्थित मिक्स करायचं. हा जो मसाला केला आहे ना हा असाही खाल्ला तरी खूप टेस्टी लागतो. यात मी कोथिंबीर घालते आहे. एकदा परत मिक्स करते आणि बाजूला उतरवून घेते. आता इथे आपण जी डो बनवली होती, पीठ मळलं होतं ते घेणार. त्याआधी मी इथे गॅसवर छोटी कढई ठेवली आहे. थोडं कमीच तेल घातलं आहे, कारण की काय होतं कधी कधी आपल्याकडे नॉनव्हेज किंवा अंडे तळलेल्याचं तेल दुसऱ्या याच्यात वापरत नाही, त्यामुळे थोडं मी कमीच तेल घेतलेलं आहे. आपले गाठोडं बनवतपर्यंत तेल तापतं. तर मी अशा प्रकारे पोळी लाटून घेतलेली आहे, अगदी पातळ अशी. तुम्ही समोस्याला वगैरे लाटता त्या प्रकारे लाटून घ्या. याच्या मी कडा कापून घेणार, म्हणजे चौकोनी शेप येणार व्यवस्थित. असं कापून घ्यायचं. बघा असा चौकोनी शेप आला पाहिजे. आता बाजूच्या कड्या आहेत त्या मी बाजूला करून घेते. यात मी आता सारण घालते आहे. आपण जे अंड्याचं सारण बनवलं होतं ते घालते आहे. आपल्याला आता याचं गाठोडं बनवायचं आहे. आता याच्या कडांना मी पाणी लावून घेणार व्यवस्थित, म्हणजे या फुटल्या नाही पाहिजे किंवा तळताना या कडा सुटायला नको म्हणून पाणी लावून याला बरोबर पॅक करते. आता दोन दोन जे कोणते आहेत ते जवळ घ्यायचे, चारही कोणते जवळ घेऊन त्याला व्यवस्थित पॅक करायचं आणि मधातला जो भाग आहे तो पण व्यवस्थित असा घेऊन व्यवस्थित पॅक करायचं, अगदी दाबून व्यवस्थित पॅक करायचं, म्हणजे तळताना ओपन व्हायला नको म्हणून. तर आता हे आपलं अंड्याचं गाठोडं रेडी आहे. याला आता आपल्याला डीप फ्राय करायचं आहे. बघा किती छान झालेलं आहे. मी बाकीचे पण बनवून घेते आहे. बघा अशा प्रकारे मी चार बनवून घेतले आहे. चारपेक्षा जास्त होतात पण मी चारच बनवलेत सध्या. आता तेल पण तापलेलं आहे. यात हे गाठोडं व्यवस्थित तळून घ्यायचं. वरती थोडंसं तेल असं फेकल्यासारखं करायचं, म्हणजे वरचं पण ते व्यवस्थित तळलं जातं. बघा गोल्डन ब्राऊन होतपर्यंत तळून घेतलेलं आहे मी. खूप टेस्टी लागते, खूप छान लागते. तर करून बघा, खाऊन बघा, कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.